नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, मी आपल्याला आता मानसी ताम्हणकर यांनी लिहिलेली एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. या कथेचा भाग पहिला. अचानक रघुवीर उपाध्येंनी डोळे उघडले. त्याच्या लक्षात आलं, कुठल्या तरी आंतरिक भीतीने त्याच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटलाय. उशाशी असलेल्या घड्याळाची मंद टिकटिक सुरू होती. 4:37 झाली होती. नीमगोरा, उंचपुरा, कुरळ्या केसांचा, सुदृढ शरीरयष्टीचा 38 वर्षाचा रघुवीर दिसायला आकर्षकच नव्हे तर एखाद्या चित्रपटातील नायकाप्रमाणे देखणा होता. सिनेमाचा हिरो समजून अनेकदा त्याची स्वाक्षरी घ्यायला लोक येत. रघुवीरला हे कदापि आवडत नसे. एक तर तो स्वतः तसा धनवान किंबहुना एक यशस्वी लेखक नाटककार होता. गेल्या 10 वर्षात त्यानं 4-5 नाटकं लिहिली होती, जी एकापेक्षा एक गाजली होती, लोकप्रिय झाली होती. पण प्रसिद्धी आणि संपत्तीमुळे त्याच्या डोक्यात हवा शिरली नव्हती. ज्यांच्याशी त्याची गाठ पडे ती सर्व माणसं त्याच्या विनम्र आणि लोभस वर्तणुकीमुळे त्याच्या अधिक प्रेमात पडत. त्याच्या सालस आणि सज्जनतेने प्रभावित झाल्याशिवाय राहत नसत. रघुवीरची पत्नी अंजली त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असे आणि त्याचंही अंजलीवर अतोनात प्रेम होतं. दोघांचं एक छोटं बाळ, फक्त 10 महिन्याचं. आजपासून ठीक 2 महिन्यांपूर्वी रघुवीरच्या डोक्यात एका नव्या नाटकानं जन्म घेतला होता. त्या नाटकाच्या कल्पनेला कागदावर साकार करण्यासाठी त्याला 3 महिने मेहनत करावी लागणार होती. ते नाटकच असं होतं की शहराच्या धकाधकी कोलाहलपूर्ण वातावरणापासून दूर कुठेतरी एकांत जागी जाऊन शांतपणा मिळाल्याशिवाय लिहिता येणं शक्य नव्हतं. त्या एकांत शांत जागी ना टेलिफोनची घंटी घणघणणार होती, ना पाहुण्यांची सरबराई करण्यात, मेजवान्या जोडण्यात वेळ जाणार होता. म्हणूनच रघुवीरनं आपली सेक्रेटरी मिसेस लोबोला अशी एकांत जागा शोधून काढायला सांगितलं होतं, जिथे 3 महिने एकांतात, अगदी एकांतात राहू शकेल. मिसेस लोबोनं आठवड्याभरातच एका मोठ्या फार्म हाऊसचा बंदोबस्त रघुवीरसाठी केला होता.
हे फार्म हाऊस 20-22 मैलावर मुख्य पुण्यापासून असलेल्या पिरंगुट जवळ होतं. भूगावहून पिरंगुटला जाताना घाट लागतो. घाटाच्या चढावावरून दूरवर कारखान्यांच्या आणि जवळपासच्या गावातील दिव्यांची लुकलुकणारी रांग दिसते. घाट उतरल्यावर अगदी डाव्या बाजूला 6 फुटी रुंदीचा रस्ता. त्या रस्त्यानं पायवाटेनं फरलांगभर पुढे गेल्यानंतर भल्या मोठ्या कातळावर हे फार्म हाऊस. फार्म हाऊसच्या जवळपास एखाद दुसरा बंगला, पण परिसर निर्मनुष्यच. 10-12 मैलांवर बऱ्यापैकी एक छोटंसं गाव होतं. गावात एक जुजबी कामचलाऊ सर्व्हिस स्टेशन, 2 अमृततुल्य टी हाऊस, एक कॉफी हाऊस आणि एक जनरल स्टोअर्स. फार्म हाऊसचं नाव शांतीप्रसाद. नावाप्रमाणे असणारे या प्रासादाचे मालक एक वृद्ध दाम्पत्य होतं. ते आपलं उर्वरित जीवन सैरसपाट्यात, प्रवास पर्यटनात व्यतीत करत असे. शांतीप्रसादचा प्रवेशमार्ग एक खाजगी आणि लांब पल्ल्याचा रस्ता होता, जो पुढे जाऊन एका कच्च्या सडक रस्त्याला भिडला होता. काही दिवस शांतपूर्ण किंबहुना एकांत जीवन व्यतीत करण्यासाठी शांतीप्रसादासारखी अत्यंत सुरेख जागा दुसरी कुठली असू शकत नसल्याचं मत रघुवीरचं झालं असल्यास नवल नव्हतं. रघुवीर आपल्या पत्नीसह फार्म हाऊस पाहायला आला आणि दोघांनाही शांतीप्रसाद पाहता क्षणी पसंत पडलं. फार्म हाऊसमध्ये बैठकीची एक मोठी खोली, प्रशस्त डायनिंग हॉल, एक अभ्यासिका, 3 बेडरूम, अटॅच बाथरूम, सुसज्ज स्वयंपाकघर आणि बंगल्यापाठी एक स्वच्छ सुरेख स्विमिंग पूल होता. याशिवाय कार पार्किंगसाठी 2 गॅरेज आणि मुख्य प्रासादापासून काही अंतरावर नोकरांसाठी 2 सर्वंट क्वार्टर्स होती. फार्म हाऊसवर येण्यापूर्वी रघुवीरनं अंजलीला आपल्या समवेत न येण्याबद्दल सुचवलं होतं, कारण दिवसभर तो आपल्या नव्या नाट्यलेखनात इतका व्यस्त राहणार होता की तिच्यासाठी तो जरासुद्धा वेळ काढू शकणार नव्हता. ती उलट तिथे कंटाळली असती. परंतु अंजलीला त्याचं हे सुचवणं मुळीच मान्य नव्हतं. तिनं त्याचा हा प्रस्ताव नम्रतेने अमान्य केला. तिनं त्याला समजावलं की त्यानं आपल्या लेखनात मुळीसुद्धा खंड पडू देऊ नये, अगदी निश्चिंतपणे लिखाण करावं. छोट्या बाळाच्या सहवासात तिचा वेळ नक्कीच जाईल. शिवाय जसं जसं नाटक लिहून होईल ती ते लिखाण टाईपही करून देईल. तसंच त्याच्या खाण्यापिण्याकडेही ती काळजीपूर्वक लक्ष देऊ शकेल. आणि रघुवीरचं तिच्या या नम्रपूर्वक आग्रहापुढे, हट्टापुढे काही चाललं नाही. पण आपल्या परिवाराच्या सहवासाच्या कल्पनेने तोही कुठेतरी सुखावला होता. अंजली आणि बाळाला घेऊन रघुवीर शांतीप्रसाद फार्म हाऊसवर आला होता. त्या तिघांबरोबर त्याचा नेपाळी नोकर कांचा होता. शिवाय रघुवीरचा लाडका ऑल्सेशियन कुत्रा टायगरही होता. कांचा एक प्रामाणिक नोकर तर होताच, शिवाय कुशल मोटर मेकॅनिकही होता.
2 महिन्याच्या कठोर परिश्रमानंतर रघुवीरचं नाटक लिहून जवळजवळ पूर्ण व्हायला आलं होतं. सध्या तो शेवटच्या अंकाचं आणि प्रस्तावनेचं काम करीत होता. येत्या काही आठवड्यातच त्याचं हे नाटक तालमीसाठी सुसज्ज होईल याची त्याला खात्रीच नव्हे, तर हे त्याचं नाटक आजपर्यंतच्या लिहिलेल्या त्याच्या इतर 4 नाटकांपेक्षा अधिक यशस्वी आणि अत्युत्तम म्हणून सिद्ध होईल असा त्याला विश्वास होता. शांतीप्रसादमधले हे 2 महिने त्याचे अतिशय आनंदाचे, समाधानाचे होते. त्यांना आता लवकरच आपल्या घरी जावं लागणार आणि पुन्हा त्याच त्याच दैनंदिनीमध्ये दिवस व्यतीत करावा लागणार होता. या विचारानं ती दोघेही अधूनमधून त्रस्त होत होते. खरं तर कित्येक महिन्यानंतर त्यांना असं एकत्र राहायला किंबहुना परस्परांचा सहवास मिळाला होता. या आनंददायी शांततापूर्ण क्षणानंतर त्यांना आपलं सामाजिक आयुष्य ओझ्याच्या रूपात असल्याचं जाणवू लागलं. दिवसांगणिक पार्ट्या, वेळी अवेळी टेलिफोन, नातेवाईक, मित्रमंडळी, पाहुण्यांची सरबराई या सगळ्या जंजाळामुळे परस्परांना जाणून समजून घेण्यासाठी लागणारी जवळीक दोघांना लाभली नव्हती. इतकंच नव्हे तर त्यांना आपल्या तान्हुल्याचे लाडकौतुकही करायला या कारणांमुळे वेळ मिळत नव्हता. मात्र फार्म हाऊसवर एकच गोष्ट रघुवीर आणि अंजलीला खटकली होती आणि ती म्हणजे कांच्याचा स्वभाव जरा तिरसट झाला होता. तो चिडचिडा बनला होता. कामात त्याचं लक्ष नव्हतं. केव्हा तरी एकदा रघुवीरनं त्याला खडसावलंही, तेव्हा अंजलीनं जाऊ दे, परदेशी आहे तो, एकटेपणामुळे वैतागला असेल असं म्हणून कांच्याची बाजू सांभाळली होती. ही सर्व परिस्थिती मे महिन्याच्या त्या पहाटे सुरू झाली, जेव्हा रघुवीरची खाडकन झोपमोड झाली होती. पहाटे 4:37. डोळे उघडताच त्याच्या लक्षात आलं की आपलं सर्वांग घामाने थपथपलंय. हृदय कुठल्या तरी अनामिक भीतीनं इतकं धडधडतंय की धड श्वासोश्वासही त्याला करता येत नाहीये. त्यानं आपल्या उजव्या हाताचा पंजा डाव्या बाजूस छातीवर किंचित दाबून ठेवला. रघुवीर आपल्या बिछाण्यात निश्चल पडून राहिला. आता त्याच्या सर्व संवेदना सतर्क झाल्या होत्या. पलंगाजवळील टेबलावरच्या घड्याळाची मंद टिकटिक आणि किचनमधल्या रेफ्रिजरेटरची अस्पष्ट घरघर त्याला ऐकू येत होती. परंतु या दोन आवाजांशिवाय संपूर्ण बंगल्यात नीरव शांतता होती. त्याला कुठलं तरी भयावह स्वप्न पडलं नव्हतं, तरीही शांत झोपेतून तो खाडकन जागा झाला होता. आयुष्यात प्रथमच तो इतका घाबरला होता, बेचैन झाला होता. रघुवीरनं आपल्या शेजारील पलंगावर नजर टाकली. अंजली आणि बाळ आरामात झोपले होते. आपली बहुमोल संपत्ती सही सलामत आहे पाहून त्याचा श्वास स्थिर झाला.
मला नक्कीच कुठलं तरी दुःस्वप्न पडलं असणार, तो स्वतःशीच पुटपुटला. पण आठवत कसं नाहीये? त्यानं मेंदूला ताण दिला. पण आपल्याला काहीच आठवत नाही असं लक्षात येताच त्यानं अंगावरचं ब्लँकेट दूर सारलं आणि तो पलंगावरून खाली उतरला. दबकत दबकत मांजराच्या पावलांनी तो चालू लागला. अंजलीची झोपमोड होऊ नये म्हणून त्यानं सपाता हातात घेतल्या. बेडरूमचा दरवाजा अलगद उघडला आणि तो गोलाकार लॉबीमध्ये आला. आता त्याची अस्वस्थता ठीकठाक होती, संपूर्णतः स्थिर होती, तरी एक अनामिक बेचैनी त्याला अस्पष्ट जाणवत होती. लॉबी पार करून रघुवीर बैठकीच्या खोलीत आला. तिथल्या वस्तू न वस्तू आपल्या जागी व्यवस्थित नीटनेटक्या होत्या. बैठकीची खोली पार करून तो खिडकीपाशी येऊन उभा राहिला. जिथून कांच्याचं कॉर्डर दिसत होतं त्यानं बारकाईने पाहिलं. तिथं सामसूमच दिसली. 7:30 पूर्वी कांच्याला उठण्याची कधीच सवय नव्हती. रघुवीरला आता खूपच बेचैन वाटू लागलं आणि सर्वात आश्चर्य म्हणजे या बेचैनीचं कारण मात्र त्याला उमगत नव्हतं. परत मागे फिरून बिछाण्यावर झोपण्याचा प्रयत्न करणं म्हणजे निरर्थक वेळ घालवण्यासारखं होतं. लवकर उठलोच आहोत तर लेखनाचं काम तरी करायला घेऊ, असा स्वतःशीच विचार करीत तो किचनमध्ये आला. कॉफीसाठी दूध गरम करायला त्यानं गॅसवर पातेलं ठेवलं आणि किचनचा दरवाजा जो मागील अंगणात उघडला जातो त्यानं उघडला. अंगणातील थंडगार हवेच्या झुळकेनं त्याला जरा बरं वाटलं. अंगणाच्या पलीकडेही एक मोठा दरवाजा होता जो नेहमी उघडा ठेवला जाई, कारण अंगणात वावरणाऱ्या टायगरला रात्रीच्या वेळी बाहेरही पहारा करता येईल आणि अंगणातही जाता येता फिरता येईल म्हणून. रघुवीरनं टायगरला बोलवण्यासाठी नेहमीची विशिष्ट खुणेची शिटी वाजवली आणि तो किचनमध्ये आला. दूध गरम होताच त्यानं कॉफी तयार केली. टायगरसाठी ओट्याखाली ठेवलेलं बाऊल घेतलं आणि त्या बाऊलमध्ये टायगरचं खाणं त्यानं तयार केलं. बाऊल घेऊन तो पुन्हा अंगणात आला. बाऊल त्यानं अंगणातील त्या मोठ्या दरवाजाजवळ ठेवलं. गरम गरम कॉफी त्यानं थर्मासमध्ये भरून घेतली आणि तो अनेक उरकायला बाथरूममध्ये गेला. दाढी आंघोळ उरकून शुभ्र परीट घडीचे कपडे चढवून तो कॉफी प्यायला किचनमध्ये आला. थर्मासमधील कॉफी त्यानं कॉफी मगमध्ये ओतली आणि किचनच्या दारातून अंगणाकडे दृष्टी फेकली. टायगरच्या खाण्याचं बाऊल जसंच्या तसंच भरलेलं पाहून रघुवीरच्या शरीरात एक भीतीची लहर सरसरली. असं यापूर्वी कधीच झालं नव्हतं. रघुवीरच्या खुणेची शिटी ऐकताच टायगर एका झेपेत किचनमध्ये येत असे.
रघुवीर अंगणाच्या उजव्या टोकापाशी गेला. तिथं टायगरला राहण्यासाठी डॉग हाऊस एक खोपटं तयार केलं होतं. रघुवीरनं खोपटात डोकावून पाहिलं. खोपटं रिकामं होतं. त्यानं पुन्हा एकदा शिटी वाजवली. थोडा वेळ वाट पाहिली, परंतु टायगर यावेळी आला नाही ना त्याचा काही आवाज ऐकू आला. आता रघुवीर अंगणाबाहेर आला आणि आत बाहेर इकडे तिकडे पाहू लागला, पण टायगरच्या अस्तित्वाचं कुठलंच चिन्ह त्याला दिसलं नाही. अजून उजाडलंही नाही, गेला असेल मांजराच्या मागे, तो स्वतःशीच म्हणाला. पण असं कधी घडलं नव्हतं. आजची सकाळ रघुवीरसाठी बेचैन, अस्वस्थ आणि विचित्रच सिद्ध होत होती. रघुवीर किचनमध्ये परत आला. ओट्यावर ठेवलेला कॉफीचा मग घेऊन तो अभ्यासिकेत आला. टेबलाजवळील रिव्हॉल्विंग चेअरमध्ये बसून कॉफीचे गुटके घेत त्यानं डनहिल शिलगावली. कॉफी आणि सिगरेट संपवून त्यानं आपल्या लेखनाची हस्तलिखितं उचलली आणि शेवटचा प्रवेश वाचू लागला. पान वाचता वाचता त्याच्या लक्षात आलं की वाचलेली एकही ओळ त्याला समजत नव्हती. तो पुन्हा वाचण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु त्याचं सर्व लक्ष आता टायगरकडे लागलं होतं. पण टायगर गेला कुठे? कुठे असेल तो? रघुवीरनं हस्तलिखित नीट रचून ठेवलं आणि कॉफीचा रिकामा मग घेऊन तो किचनमध्ये आला. टायगरचं खाणं बाउलमध्ये तसंच्या तसंच होतं. रघुवीरनं आता जरा जोरातच शिटी वाजवली आणि तो टायगरची वाट पाहू लागला. अचानक रघुवीरला तीव्रतेने जाणवलं की आपण एकाकीच आहोत. अंजलीला उठून सगळं सांगावं असं त्याला वाटलं, पण तिची झोपमोड करावीशी त्याला वाटेना. त्यापेक्षा अभ्यासिकेत जाऊन आराम करावा या विचारानं तो तिथं आला. त्या खोलीतून सूर्योदयाचं दृश्य इतकं विलोभनीय दिसतं, पण आज त्या दृश्यात रघुवीरला काडीचा रस वाटत नव्हता. बाळाच्या रडण्यानं त्याची तंद्री भंग पावली. तो त्वरित बेडरूममध्ये आला. अंजली उठली होती. मांडीवर बाळाला जोजवत ती त्याला दूध पाजत होती. तुम्ही लवकर उठलात? जांभई देत तिनं रघुवीरकडे पाहत विचारलं. 6:30 वाजलेच की, तो बिछाण्यावर बसत म्हणाला. रात्री झोप नीट लागली नाही वाटतं. मला जरा बेचैन वाटत होतं इतकंच, असं म्हणून रघुवीर बाळाकडे बघू लागला. बाळ मजेत दूध पित होतं. त्याचा गोंडस चेहरा पाहता रघुवीर आपली अस्वस्थता आणि भीती विसरला. त्याचवेळी अंजलीनं विचारलं, काल रात्री तुम्ही मोटरसायकलचा आवाज ऐकलात का? मोटरसायकलचा आवाज? हो, मोटरसायकलचा आवाज. अंजलीनं बाळाचं तोंड पुसलं आणि त्याला दुपट्ट्यात गुंडाळून पलंगावर झोपवत ती म्हणाली, 2 वाजले असावेत बहुधा. मोटरसायकल येण्याचा आवाज मी ऐकला, पण परत गेल्याचा आवाज मात्र आला नाही. येण्याचा आवाज ऐकलास, जाण्याचा नाही? मला कळत नाहीये तू काय म्हणतेस ते, रघुवीरनं गोंधळून विचारलं. मला म्हणायचंय, सुरुवातीला मोटरसायकलचा आवाज ऐकू आला, मग त्याचं इंजिन बंद झाल्याचा आवाज ऐकला, पण नंतर स्टार्ट होऊन परत जाण्याचा आवाज काही ऐकू आला नाही, अंजलीनं स्पष्ट केलं.
मोटरसायकलवरून गस्त घालणारा कोणी पोलीस असेल, रघुवीरनं आपल्या बाळाच्या अंगावरचं पांघरून ठीकठाक करत म्हटलं. मग तो परत कसा नाही गेला? माघारी फिरला असता तर त्याच्या बाईकचा आवाज ऐकू आला असता. अगं तो गेला असेल परत. त्याच्या मोटरबाईकचा आवाज झालाही असेल, पण तुला ऐकू नसेल आला. नेमकी त्याच वेळी तुला झोप लागली असेल. आणि समज जर तो परत गेला नसेल तर इथंच कुठेतरी असायला हवा, नाही का? तो कुठे आहे? एका दमात बोलणाऱ्या रघुवीरकडे अंजली मात्र एकटक पाहू लागली. तुम्हाला असं का वाटतं की तो यावेळी इथे नाहीये? रघुवीरनं अधीरतेने आपली बैठक बदलत तिच्याकडे पाहिलं. त्याच्या इथे असण्याचा अर्थ काय? आणि जर तो इथे असता तर टायगरने त्याला पाहता क्षणी भुंकायला सुरुवात केली नसती का? बोलता बोलता रघुवीर अचानक थांबला. भुवया उंचावत संथ स्वरात म्हणाला, अरे देवा, आज मी पहाटेपासून टायगरचं तोंडही नाही पाहिलं. कितीदा तरी शिटी वाजवली, पण पठ्ठ्या काही आला नाही. मला तर आश्चर्य वाटतंय. अचानक रघुवीर पलंगावरून झटकन उठला आणि घाईघाईने किचनच्या दिशेने गेला. अंगणात टायगरचं खाणं तसंच पडलं होतं. अंगणातील प्रवेशद्वाराजवळ जात त्याने शिटी वाजवली, पण टायगरचा मागमूस आताही नव्हता. टायगर गेला तरी कुठे? रघुवीरच्या जवळ येत अंजलीने साशंक स्वरात विचारलं. गेला असेल एखाद्या मांजराच्या पाठलागावर. मी बाहेर जाऊन पाहतो, रघुवीरनं दिलासा दिला. तिकडे बेडरूममध्ये स्वतःच्या एकटेपणाची जाणीव होऊन की काय बाळ जोरजोरात रडू लागलं. रडणं ऐकून अंजली धावत बेडरूममध्ये आली. रघुवीर शिटी वाजवत अंगणाच्या त्या प्रवेशद्वारातून बाहेर पडला. सर्वंट क्वार्टर्स जवळून जाताना त्यानं आपल्या मनगटावरील घड्याळात पाहिलं. 7 वाजत होते. कांच्या उठायला अजून अर्धा तास तरी होता. रघुवीर पुढे चालू लागला. मुख्य प्रवेश मार्गावर थपकून त्यानं आजूबाजूला दृष्टी फिरवली. टायगरचा काहीच पत्ता नव्हता. रघुवीर फार्म हाऊसच्या मुख्य फाटकाजवळ आला. कच्च्या रस्त्यावर बारकाईने पाहू लागला. त्याच्या मोटारीच्या जिथे जिथे टायर खुणा होत्या तिथली जमीन दबली गेली होती. त्यामुळे मोटारीच्या जाण्या येण्याचा एक निश्चित असा मार्ग तयार झाला होता. याच दबलेल्या मार्गावर आणखीन एका वेगळ्या टायरच्या खुणा उमटल्या होत्या. त्या खुणा मोटरसायकलच्या टायरच्या होत्या. टायरच्या त्या खुणा फार्म हाऊसच्या या फाटकापर्यंतच उमटलेल्या दिसत होत्या. कोणीतरी कच्च्या सडकेपर्यंत मोटरसायकलनं आलं होतं आणि फाटकाजवळ येऊन मोटरसायकल थांबवली होती. त्यानंतर मात्र टायरच्या खुणा ना शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर दिसत होत्या ना फार्म हाऊसच्या प्रवेश मार्गावर.